भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना दिल्लीतल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपोलो रुग्णालयात त्यांना रात्री नऊ वाजता दाखल करण्यात आलं. ते देखरेखीखाली असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं अपोलो रुग्णालयानं सांगितलं. झी चोवीस तासने दाखवलेल्या शिक्षण क्षेत्रातल्या बोगस शिक्षक भरती घोटाळ्याच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक झालेत. घोटाळ्याची चौकशी करण्याची ठाकरे गटानं मागणी केली. सभागृहात घोटाळ्याचा मुद्दा उपस्थित करणार असल्याचं दानवे म्हणाले, तर घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी सचिन अहिर यांनी केली आहे. गोपीचंद पडळकर यांनी झी चोवीस तासनं उघडकीस आणलेल्या शिक्षण क्षेत्रातल्या बोगस शिक्षक भरती घोटाळ्याबाबत प्रतिक्रिया दिली. राज्य सरकारनं घोटाळ्याबाबतीत गंभीर पावलं उचलावीत असं मत त्यांनी व्यक्त केले. तसंच नवीन मेहनती मुलांवर अन्याय होऊ नये अशी भूमिकाही त्यांनी मांडली. सांगलीच्या पूरक पोषण आहाराच्या झी चोवीस तासच्या बातमीची महिला आणि बालविकास मंत्र्यांनी दखल घेतली. पूरक पोषण आहाराबाबत अठ्ठेचाळीस तासात अहवाल मागवण्यात आल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली. दोषी आढळल्यास ठेकेदारांचा ठेका रद्द करणार असल्याचंही त्यांनी म्हटलं. विधान परिषदेमध्ये शिवराळ भाषा वापरल्यामुळे शिवीगाळीबाबत अंबादास दानवेंचं निलंबन करण्यात आलं.
ती केली जातील. प्रसंगी त्यांची जी सुविधा आहे, त्यांची जी सेवा आहे.
निलंबनानंतर दानवेंनी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटच्या प्रोफाईलमध्ये बदल केलाय. सस्पेंडेड लीडर ऑफ अपोजिशन असं या प्रोफाईलमध्ये लिहिण्यात आलं. नीट पेपरफुटी प्रकरणात सीबीआय ॲक्शन मोडवर आले. आरोपी संजय जाधव आणि जलील पठाण यांची सीबीआयनं बारा तास कसून चौकशी केली. तसंच सीबीआय पथकानं दोन्ही आरोपींना लातूर शहरातल्या इरण्णा कोनगलवारच्या बंद घरात नेलं आणि यावेळी पथकानं घराची झडती घेतल्याचीही माहिती मिळते. श्री विठ्ठल मंदिर समिती कर्मचाऱ्यांनी आज कामबंद आंदोलन पुकारले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तालुका अध्यक्षानं भक्त निवासमधल्या कर्मचाऱ्याला शिवीगाळ केल्याचा आरोप या कर्मचाऱ्यांनी केला. याचा निषेध करत आज देवाचे नित्योपचार काळ वगळून कामबंद आंदोलन पुकारण्यात आलं. कोल्हापूर जिल्ह्यात अवैध धंद्यांना ऊत आल्याचा आरोप शिवसैनिकांनी केला. दररोज खून, दरोडे, गांजा विक्रीसारखे उद्योग राजरोसपणे सुरू असताना पोलीस मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला. यावेळी कार्यकर्त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झाला. उपोषणकर्त्यांची सात दिवसानंतरही दखल न घेतल्यानं धनगर समाजानं अंबाजोगाई रोडवर अकरा वाजता रास्ता रोको करण्याचा इशारा दिला. राज्यात अद्यापही समाधानकारक पाऊस झालेला नाहीये. दोन जुलैपर्यंत राज्यातल्या प्रमुख धरणातला एकूण पाणीसाठा केवळ एकवीस पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के एवढाच आहे. पुणे आणि औरंगाबाद विभागामध्ये सर्वात कमी पाणीसाठा शिल्लक राहिलाय. धरणांच्या पाणलोट क्षेत्रांना अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यामध्ये अतिक्रमण केलेल्या शेतीवर धडक कारवाई करण्यात आली. लाखनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली. जेसीबीच्या सहाय्याने तयार केलेली शेती उपटून काढण्यात आली आहे.
उल्हासनगर तहसील कार्यालयातल्या शासकीय सेतू केंद्र गेल्या दीड वर्षांपासून बंद आहे, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होते. दलालांकडून नागरिकांची लूटमार सुरू आहे. हे सेतू केंद्र सुरू करण्यासाठी प्रांत अधिकारी आणि तहसीलदारांना मनसेनं निवेदन दिलं. बदलापूरच्या प्रसिद्ध कुंडेश्वर कुंडातल्या पाण्यामध्ये उतरण्यास आता बंदी घालण्यात आली. भोज धरण, चांदप नदी, आंबेशिव नदी आणि बारवी धरणासह आजूबाजूला एक किलोमीटर क्षेत्रात पाण्यात उतरण्यास बंदी घालण्यात आली. मात्र पर्यटक इथे फिरण्यासाठी येऊ शकतात. लोणावळ्यातल्या भुशी डॅम दुर्घटनेनंतर प्रशासन खडबडून जागं झाले. सध्या लोणावळ्यामध्ये पर्यटकांना एकतीस ऑगस्टपर्यंत संध्याकाळी सहा ते सकाळी सहा पर्यंत बंदी घालण्यात आली. या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या पर्यटकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. पर्यटकांना या नियमांना त्यांचा सकारात्मक प्रतिसाद मिळतो. राज्यात गेल्या दोन महिन्यात झिकाचे आठ रुग्ण आढळले, तर आतापर्यंत राज्यात सापडलेल्या रुग्णांची संख्या एकोणीस वर गेली. पावसाळा सुरू झाल्यानं झिकाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातल्या सर्व महानगरपालिकांना सतर्क राहण्याचे आदेश आरोग्य विभागाने दिले आहेत. भारतीय social media platform Koo app बंद करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून हे ॲप आर्थिक अडचणीत होतं. अखेर कू ॲपच्या संस्था संस्थापकानं ॲप बंद करण्याचा निर्णय घेतला. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने घातक शस्त्रांची विक्री करणाऱ्या आंतरराज्य टोळीला गजाआड केले. या प्रकरणी तीन आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून आठ विदेशी बनावटीचं पिस्तूल आणि एकशे एकोणचाळीस जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. मीरा भाईंदरमध्ये रेस्टॉरंट आणि बारच्या अनधिकृत बांधकामावर महानगरपालिकेने कारवाई केली. महानगरपालिका क्षेत्रात सलग सहाव्या दिवशी ही कारवाई सुरू आहे. पोकलन आणि मनुष्यबळाच्या सहाय्याने तोडक कारवाई करण्यात आली. ओडिशाच्या पुरीमध्ये जगन्नाथ यात्रेची जोरदार तयारी सुरू आहे. सात जुलैपासून यात्रेला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी जगन्नाथांचा रथ तयार करण्यात येतोय. रथ तयार करण्यासाठी कामगार दिवस रात्र परिश्रम घेत आहेत.
Zee चोवीस तास.